बटाटा चिप्स. तर ह्या बटाटा चिप्सला आता बटाटे सोलून घेतले छान. असा बटाटा सोलून घेतला. आता हे बारीक बारीक स्लाइस. जर एक दिवस जरी उपवास धरला ना आपण तर आपल्या शरीरातल्या सगळ्या अवयवांना आराम मिळतो आणि आपण हलकं खाल्लं पाहिजे मग समजा. आणि आपल्या शरीराला सगळ्यांना अवयवांना जो ताण पडतो, जे घ्या मग ते पचवा, मग प्रत्येक अवयवांना पाठवा, तर त्या दिवशी ते काम जरासं त्यांना कमी करायला लागतं. त्यामुळे आपल्या आतल्या पोटातल्या आतल्या अवयवांना आराम मिळतो. हलकं खायचं आपण. आता हे बनवतोय म्हणून मग आपल्याला आपण बनवतोय तो सात्विक आहार. हां ना, तर आपण वरून असं मीठ भिरभिरून गरम गरम मध्येच हा काय मीठ भिरभिरून असं सगळ्यांमध्ये बघितलं कसा आवाज येतोय, कुरकुरीत झालेत की नाही मस्त, आवाजावरूनच कळतंय ना असे कुरकुरीत झालेत मस्त. आणि आपण हे टिश्यू पेपरवर ठेवूया, म्हणजे आपल्याला नको असलेलं तेल आपल्याला भेटणार नाही, जे एवढं हवं आहे तेवढं भेटेल. म्हणजे पूर्ण शिजून नाही दिलेत, कारण भाताबरोबर ते शिजणारच आहे ना, म्हणून काढून घेते मी. आता शेंगदाणे पण मग शेंगदाणे भाजले आहेत आपण नाही का, त्यामुळे शेंगदाणे पण मी नंतर हे करून टाकते. आता फोडणी देऊया आपण, ते टाकूया थोड्याशा दोन जरा अशा अख्ख्या टाकल्यात. मिरची फ्राय करून घेऊया. याच्यात पण आहे ना आपल्याला हवं तर आपण ह्या मिरचीला जरासं मीठ लागलं पाहिजे ना, थोडंसं मीठ टाकू शकतो. आणि आपल्याला जर तळून घ्यायचे असतील ना तर अशा मिरच्या तळून घ्यायच्या आणि तोंडी लावायला घेतात ना तर मग तशा पण घेतात नाही का काही काही जण, पण आपल्याला तिखट नको आहे. भाजले गेले पण त्याच्यामध्ये आपण भगर टाकूया. भगरला काय म्हणतात, वऱ्याचे तांदूळ, काय काय नावं आहेत, भगर वऱ्याचे तांदूळ. तर ही भगर शिवरात्रीला चालते की नाही माहिती नाही, पण शक्यतो माझ्या सासूबाई म्हणायच्या की शिवरात्रीला भगर नको मला बनवू बाई, नाही का.
हा का?
हां, भगर नाही खात ना मग, म्हणजे चारीधाम झाले असेल तर खातात असं काही आहे.
हा.
हो. आणि असं मग याला शंकराच्या उपवासाला म्हणजे सोमवारला पण नाही, अशा इतर उपवासाला खाऊ शकतो, सोमवारी वगैरे नाही खात भगर.
माहिती नाही, पण मग खात नाही असं म्हणतात. शक्यतो आपण मग सोमवारी कुठे बनवते ना, साबुदाण्याची खिचडीत बनवतो. पण साबुदाण्याच्या खिचडीने पण मग असं वाटतं ना काहीतरी बनवावं वेगळं वेगळं. पण मग केळे वेळं खाल्लं, फळं खाल्ली तरीसुद्धा चालतातच नाही का. आता हे थोडीशी भगर आहे ना मस्त अशी फ्राय करून घेतली त्यात याच्यामध्ये. आता आपण शेंगदाणे टाकूया. मी पण नाही काय शुक्रवारच्या उपवासाला खाते ना, शुक्रवारी मोनिका देते मला भगर करून, आणि सोमवारी मी शक्यतो फळंच खाते नाही का. आता आपण शेंगदाणे टाकतोय. शेंगदाणे आम्ही नेहमी भाजून ठेवतो, रवा भाजून ठेवतो, शेंगदाणे भाजून ठेवतो. सायलीला लागतात ना माझ्या, म्हणून को ज्याला लागतील ते खातात. आता हे अर्धवट तळलेले बटाटे टाकतो. मग आपण गरम पाणी टाकू शकतो. हे सगळं मिक्स करायचं. आता सेंधा नमक टाकूया. सेंधव नमक, सेंधव मीठ उपवासाचं नाही का, ते टाकलं. आणि आपण बटाटे तळत होतो ना तेव्हा थोडंसं मीठ टाकलेलं ना, म्हणून आता हे पाणी टाकू आपण. मोठी वाटी एक वाटी घेतलेलं मी भगर, तर मग एक वाटी पाणी टाकलं आणि आता हे अजून एक वाटी पाणी टाकते, म्हणजे दोन वाटी पाणी टाकलं. मोकळी मोकळी करायची असेल तर थोडं कमी, पण थोडंसं असं जरा उपम्यासारखे झालं तर बरं वाटतं ना, म्हणून मग अशी केली. आता ही भगरची खिचडी आत्ताच होईल बघा. आता अभी देखेंगे ब्रेक के बाद. ओम नमः शिवाय की आपल्याला कळेलच. आता आपण जेवढं पाणी टाकले त्यामध्ये आता बघूया आपण, आहे ना, मस्त अशी खिचडी वर भगरची खिचडी कमी झालं आणि आपलं दोन वाट्या पाणी बरोबर होणार आहे, है ना. आता शिजत आले आणि मग थोडंसं आपण ठेवले होते ना बटाटे शिजायचे, मग आता ह्याच्यामध्ये बटाटे छान असे शिजून येतील. आता बारीक गॅसवरच ठेवले. आता बारीक गॅसवर अशी मस्त अशी भगरची खिचडी अशी होऊन जाईल. बरं, अशी ठेवलीत ना तरीसुद्धा चालतं. जसं आपण उपमा कसा ठेवतो ना असा पण ठेवतो आणि घट्ट पण ठेवतो. तर ही अशीच ठेवली तरीसुद्धा चालते, पण आपण अजून थोडीशी सुकी करूया. म्हणजे अजून हे बघ शिजली तर आहेच, प्रश्नच नाही. हे बघ शिजली ही पूर्ण, पण मग आपण थोडीशी घट्ट करूया. बंद केलाय. आता ही आपली खिचडी तयार. आई संतोषी माता की जय, आई अंबिका माता की जय. बघा आता ही छान आपली खिचडी झाली बरं का. हम्म.
तयार. आलं का तोंडाला पाणी? चला तर मग लवकर, उपवास असला तरी खा, नसला तरी खा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.